नमस्कार दोस्तांनो, आसियानची समिट पार पडली आहे. आज अठ्ठावीस तारीख, आज तिचा शेवटचा दिवस. आता ही समिट पार पडत असताना यात भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत. पंतप्रधान Narendra Modi कधीच ASEAN summit त्यांनी चुकवलेली नव्हती, मात्र ते यावेळेला गेलेले नाहीत. बरेच लोक म्हणतात त्यांना जीवाचा धोका होता म्हणून गेले नाहीत. मला त्याच्या पाठीमागची कारणं काही वेगळी वाटतात. बोलूयात आपण त्याच्याबद्दल सविस्तर की मोदीजी का गेले नाहीत. आणि मोदीजी व्हर्च्युअल तिथे उपस्थित होते, फिजिकली तिथे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर गेलेले होते जयशंकर सर. आता ही समिट झाली, याच्यात नक्की काय काय घडलं? बेसिकली आत्ताच रिसेंटली एम पी एस सीनं आसियानवरती प्रश्न विचारलेला होता, तर आसियानला परीक्षेच्या उद्दिष्टानं आपण कंप्लीट करणार आहोत. सुरुवात करूया आत्ताच्या व्हिडिओला. मित्रांनो, ASEAN summit ही क्वालालंपूर मलेशियामध्ये पार पडली. सव्वीस ते अठ्ठावीस म्हणजे आज शेवटचा दिवस होता तिचा. इन्क्लुझिव्हिटी अँड सस्टेनेबिलिटी हा ही त्याची थीम होती. हे विसरता कामा नये की राज्यसेवा पूर्वमध्ये हा सिलेबसचा भाग आहे. सर्वसमावेशकता आणि शाश्वतता हा सिलेबसचा भाग आहे, त्यामुळे ही घडलेली समिट आपल्यासाठी पूर्णपणे महत्वाची. तर यावेळचा जो अध्यक्ष देश होता तो होता मलेशिया. तर आता आधी आपण या आसियानबद्दल डिटेल जाणून घेऊया, कारण त्याच्यावरती डायरेक्ट क्वेश्चन आहेत. बेसिक्सवरती एमपीएससी बऱ्याच वेळा प्रश्न विचारत असते, त्यामुळे आपल्याला बेसिक हे माहिती पाहिजे. तर हिचा मोटो काय आहे? One vision, one identity, one community. एक दृष्टी, एक ओळख, एक समुदाय हा आसियानचा मोटो आहे. आणि तुम्हाला इथे दिसत असलेले दहा प्लस आत्ता या समिटमध्ये एक व्यक्ती अजून ऍड झालेला, ईस्ट तिमोर त्याचं नाव आहे. तर आता टोटल अकरा हे त्याचे मेंबर आहेत. मित्रांनो बघा, आग्नेय आशियातले हे टोटल अकरा स्वतंत्र देश, राजकीय आणि आर्थिक ही त्यांची संघटना आहे. स्थापनेच्या वेळेला फक्त पाच लोक होते, Indonesia, Malaysia, Philippines, Singapore, Thailand हे होते. आणि ज्या दिवशी त्याचं फॉर्मेशन झालं त्याला बँकॉक डिक्लरेशन, बँकॉक घोषणापत्र असं या लोकांनी नाव दिलेलं होतं. मग टोटल अकरा लोक कोणकोणती? तर बघा, Indonesia, Malaysia, Philippines, Singapore, Thailand, Brunei, Vietnam, Laos, Myanmar, Cambodia आणि जो नवीन ऍड झालेला आहे दोन हजार पंचवीसला, म्हणजे अगदी या समिटपासनं, तो म्हणजे ईस्ट तिमोर. ठीक आहे. तर आता बघा, यांच्यात काही मुख्य संस्था आहेत किंवा परिषद आहेत ज्या पार पडल्या जात असतात, ती म्हणजे ASEAN summit जी आता पार पडलेली ती ही सर्वोच्च निर्णय घेणारी बॉडी आहे, ज्याच्यामध्ये सगळे महत्वाचे निर्णय जे आहेत ते होत असतात. त्यांचं सेक्रेटरिएट आहे हे तिथे जकार्तामध्ये बसून काम करत असतं. त्यांचं एक रिजनल फोरम आहे जे सुरक्षा आणि परराष्ट्र धोरणाचा मंच म्हणून काम करत असतं. आणि आसियान इकॉनॉमिक फोरम आहे जे त्यांच्या आर्थिक गोष्टींना एकात्मता देण्याचं काम तिथे घडवून आणत असतं. एकोणावीसशे पंच्याण्णवला व्हिएतनाम, त्याच्यानंतर सत्त्याण्णवला लाओस, म्यानमार हे सगळे लोक तसे त्याच्यात ऍड झाले. एकूण जर जमीन आपण त्यांच्याकडची बघितली तर ती मात्र तीन टक्के आणि जगाच्या लोकसंख्येच्या साधारण आठ ते दहा टक्के लोक हे तिथे राहतात. आता ह्याच्यामध्ये ईस्ट तिमोर पण ऍड झालेला आहे, सो त्याची काही जी काही लोकसंख्या असेल ती आणि ते मिळून आठ ते दहा टक्के लोक ह्या आसियानमध्ये राहतात. सर्व आसियान देश मिळून एक अर्थव्यवस्था मानली तर जगातल्या सातव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था ही आसियानची तयार होईल. त्याच्यामुळं यांचं महत्त्व खूप आहे. आता हा विषय सुद्धा आपण कंप्लीट करतो, त्याच्या पाठीमागचं एक कारण म्हणजे भारताची जी बदललेली पॉलिसी आहे ती. आधीच्या काळामध्ये भारत लुक ईस्ट नावाच्या पॉलिसीने चालत होता. आता भारत लुक ईस्ट बघत नाहीये, आता भारत ऍक्ट ईस्ट पॉलिसीने चालतोय. म्हणजे आता फक्त आपण ईस्टकडे बघत नाही आहोत, ईस्टसाठी काम पण करतो. तुम्हाला माहिती असेल की सिंगापूर हा one of the largest F D I contributor आहे भारतामधला. सिंगापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे व्यवहार चालतात ते त्याच्यात भारतीयांचा वाटा आहे. भारतीय लोक या साऊथ ईस्ट एशियन नेशन्समध्ये फिरायला मोठ्या प्रमाणामध्ये जातात, ज्याच्यात बँकॉक, थायलंड, मलेशिया, सिंगापूर, त्याच्यानंतर मग एकदम बेस्ट डेस्टिनेशन ते म्हणजे माल बाली, इथे लोक मोठ्या प्रमाणात फिरायला जातात. त्यामुळे भारतीय लोकांचं यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि यांचं सुद्धा भारतामध्ये महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन आहे, हे विसरता कामा नये. मित्रांनो, आता भारत एकोणावीसशे ब्याण्णव पासून याच्या डायलॉग पार्टनर आहे. भारत अधिकृत मेंबर नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे जे लक्षात घेतलं पाहिजे. बारामध्ये भारत आसियान संबंधांना स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा दर्जा मिळाला. व्यापार, कनेक्टिव्हिटी, संरक्षण, त्याच्यानंतर सांस्कृतिक देवाणघेवाण, नागरी सह सागरी सहकार्य या क्षेत्रामध्ये भारत आसियानचे संबंध हे दृढ आहेत. याची उद्दिष्ट काय काय आहेत, ऑब्जेक्टिव्ह काय काय आहेत? तर बघा, सदस्य देशांमध्ये आर्थिक विकास आणि सामाजिक प्रगती साध्य करणे हे सगळ्यात महत्त्वाचं. प्रादेशिक शांतता, स्थैर्य, सुरक्षितता राखणं, सांस्कृतिक आणि शैक्षणिक देवाणघेवाणीला प्रोत्साहित करणं, व्यापार, गुंतवणूक, पर्यटन वाढवणं, ज्याच्यात हे राष्ट्र खूप महत्त्वाची जागा, त्याच्यात त्यांच्याकडे स्ट्रॅटेजिकल गोष्टी आहेत या गोष्टींसाठीच्या. तिथे समुद्रकिनारे चांगले आहेत, तिथे ॲटमॉस्फिअर चांगलं आहे, that's why लोक तिथं फिरायला जाणं पसंत करतात. बाहेरील जगाशी जसं की भारत, चीन, अमेरिका यांच्याशी धोरणात्मक सहकार्य वाढवणं हे देखील आसियानचं सगळ्यात महत्त्वाचं काम तिथे मित्रांनो आहे. हा एम पी एस सी आत्ता गट ब मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे की कोण आसियानचा सदस्य नाही, तर मी तुम्हाला आत्ता इतक्यात सांगितलं की भारत सदस्य नाहीये. भारत इथे काय आहे तर भारत डायलॉग पार्टनर आहे याच्यामध्ये. या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते फक्त डी हे आलं पाहिजे. आता या वर्षीची समिट, आदरणीय trump साहेब तिथे पोहोचले आणि तिथं हे असलं येड्यासारखं नृत्य तिथं त्यांनी केलेलं आहे आणि ते दरवेळेला मांडवली बादशाह म्हणून मग इथे ते एक युद्ध झालेलं होतं साऊथ ईस्ट एशियामध्ये, त्याला मिटवण्याचं काम पण ह्या बाबूंनी केलेलं आहे. इथे पोहोचल्यानंतर आता ते आज ते जपानमध्ये आहेत आणि जपानच्या ज्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांच्याशी देखील त्यांनी आज चर्चा केलेली आहे. तर मित्रांनो, आता ह्या समिटमध्ये नक्की काय काय झालं आणि modi इथे का नाही गेले या विषयावरती ज्याच्यासाठी आपण इथे भेटलेलो होतो त्याच्यावरती चर्चा करूया. बघा, आता पहिले की आउटकम म्हणजे ईस्ट तिमोर हा अकरावा सदस्य बनला. ठीक आहे, ईस्ट तिमोर म्हणून त्याला ओळखलं जात असता अकरावा सदस्य बनला. शांतता आणि सहकार्य करार झाला. मी तुम्हाला म्हटलो ना, मांडवली बादशाह हे भाऊ तिकडं पोहोचला आणि इथे थायलंड आणि कंबोडियामध्ये एका मंदिरावरनं वाद होता, ते अगदी मिसाईल फायर झालं एकमेकांवरती, एवढा तो वाद विकोपाला गेलेला होता. तर यांनी फायनली त्याच्यावरती तोडगा काढला आणि युद्धविराम, सीज फायर या दोघांनी घोषित केला आणि अगदी त्याच्यावरती सिग्नेचर्स केले. ट्रम्पने परत एकदा की बघा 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 मी कसला भारी आहे, बघा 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 मी कशा लोकांची युद्ध मिटवतो, हे असलं परत एकदा एक उद्योग इथं करण्याचं काम त्याने केलेलं आहे. दुसरं, ऊर्जा आणि हवामान बदल कृती आराखडा त्यांनी केलेला आहे. दोस्तांनो, जरा थोडंसं मी परत एकदा मागे जातो आणि मी तुम्हाला जो मगाशी मॅप ह्या देशांचा दाखवलेला होता त्यात मला तुम्हाला सगळ्यांना सांगू देत की हे सगळीच्या सगळी जी देश आहेत ना, हे समुद्राच्या काठी वसलेली आहे. जर टेम्परेचर थोडं जरी वाढलं आणि समुद्राची पातळी थोडी जरी वाढली तर सगळ्यात पहिल्यांदा इम्पॅक्ट जर कोणावरती होणार असणार आहे तर या आसियान नेशन्सवरती होणार आहे. त्याच्यामुळे हे सगळे मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे जे एन्व्हायरमेंट आहे त्याच्या प्रोटेक्शनसाठी काम करताना आपल्याला परत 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 दिसून येतील. त्यामुळे ऊर्जा आणि हवामान बदल कृती आराखडा त्यांनी याच्यामध्ये आखला, ज्याच्यामध्ये दोन हजार तीस पर्यंत ऊर्जेतील पंचेचाळीस टक्के वाटा हा न्यू आणि रिन्युएबल एनर्जीमधनं ठेवण्याचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे. ह्याच्यात बघा, ह्याच्यात भारत सुद्धा खूप चांगलं काम करतोय, त्याच्यामुळे भारत याला याच्यात मदत करू शकतोय त्यांना. महाराष्ट्र एक नवीन फिगर आता आलेली आहे की महाराष्ट्रानं प्रधानमंत्री सौर घर योजनामध्ये सगळ्यात चांगला परफॉर्मन्स महाराष्ट्रानं दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये घरावरती जे सोलार पॅनल्स आहेत ते बसवलेले आहेत. महाराष्ट्र याच्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात मदत करू शकतो आहे, भारत त्यांना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत करू शकतोय. तर या परिषदेत modi का गेले नाहीत हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, आता शशी थरूर साहेब यांनी मागच्या वेळेला एक ट्विट केलेलं होतं, जेव्हा तिकडे इस्रायल पॅलेस्टाईन वादानंतर पीस समिट ट्रम्पनं आयोजित केलेलं होतं. अकराला आयोजन केलं आणि तेराला समिट ठेवलं आणि सगळ्या देशांना सांगितलं या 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 तुम्ही तिथे या. आता जे लाळघोटे राष्ट्र आहेत ते तिथे पोहोचले, मोदींनी इथं जायला नकार दिला. त्याचं कारण नंतर बरोबर समोर आलं. इनफॅक्ट याच्यावरती शशी थरूर साहेबांनी लिहिलेलं होतं की मोदींनी खूप मोठा चान्स मिस केलेला आहे, मोदींनी इथे जायला पाहिजे होतं. मात्र तिथे जे घडलं त्याच्यात एक प्रकर्षानं समोर आलं की modi गेले नाहीत हे बरं झालं. ती you like Modi, you don't like Modi, तो इथं खेळच नाहीये. खेळ हा आहे की modi एकशे शेहेचाळीस कोटी लोकांचे पंतप्रधान आहेत आणि trump तिथे पोहोचल्यानंतर वागतो कसा हे तुम्हाला त्या पीस समिटमधनं कळेल की ब्रिटनचे जे पंतप्रधान आहेत केअर स्टार्मर ते तिथे आलेले होते. त्यांना बोलवत असताना वेअर is care Starmer असं नाही, where is Britain, where is U U K, United Kingdom. आणि बोलवल्यानंतर बोलण्याचं सुद्धा त्यांना तिथे काम दिलं गेलेलं नव्हतं, त्यांना फक्त बोलवलं आणि पुढं काढून दिलं. नंतर आपलं मग चाटुकारितेमध्ये ज्यांनी बादशाही हासिल केलेली आहे अशा पाकिस्तानला तिथं बोलवण्यात आलं आणि मग तो शाहबाज शरीफ तो तर म्हणजे काय त्याला चाटायला मिळाले की तो म्हणजे काहीच सोडत नाही असं त्यानं त्याच्यात परत एकदा दाखवून दिलं की मी तुम्हाला सलाम करतो, याव ना ट्याव, असं ते काय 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 उद्गार त्यानं त्याच्यात काढले. तिथे modi गेले नाहीत ते बरं होतं. आणि ह्या पण समिटमध्ये आत्ता जेव्हा modi गेले नाहीत त्याच्या पाठीमागे दोन तीन महत्वाची कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण, भारत आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेमधली जी ट्रेड डील आहे ती ऑलमोस्ट फायनल व्हायवर आलेली आहे. कशी, ती मी तुम्हाला दोन तीन कारणं देतो की परवा परवा trump हे विमानातनं ट्रॅव्हल करत होते आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की भारताने मला सांगितलेलं आहे की आम्ही आता रशियाकडनं क्रूड ऑइल विकत घेणार नाही. बेसिकली modi असं काही बोलले नाही, त्याला आपल्या जे सरकारी अधिकारी जे तिकडे ट्रेड डील विषयी डील करतात त्यांनी कन्वे केलं. आता आपल्याकडचे अधिकारी तुम्हाला माहिती आहेत, ते कन्वे करायला काही कन्वे करू शकतात. त्यांनी त्याला सांगितलं की थांबा जरा साहेब, थोडा वेळ लागेल, काही टर्म्स आहेत, काही कंडिशन्स आहेत. आपल्याकडे सरकारी काम आणि एक दिवस थांब, त्याला फक्त त्याला सांगितलं गेलेलं आहे ते होणार नाही, ती गोष्ट वेगळी आहे. त्यातनं मग एच वन बी विजावरती जे त्याने एक लाख डॉलरचं बॅर ते लिमिट लावलं होतं, सिलिंग, ते काढून टाकलेलं आहे. त्याचा टोन सुद्धा आता चेंज झालेला आहे बघा. अशा वेळी modi trump जर भेटले असते तर ट्रम्पने आर्म ट्विस्टिंग केलं असतं भेटल्यानंतर, जे भारताच्या इज्जतीसाठी चांगलं नव्हतं. एक, दोन, आत्ताचा जो सिनॅरिओ चाललेला आहे या सर्वांमध्ये, तेव्हा सगळे राष्ट्र एकत्र येतात आणि भारतासाठी ईस्ट खूप महत्वाचं आहे. तिथे modi trump एकत्र आल्यानंतर जर काही चुकीचं वर्तन घडलं असतं तर त्याची छीछी थुथू झाली असती. बिहारमध्ये इलेक्शन्स आहेत, त्यामुळे सुद्धा खूप सावधगिरीनं पावलं सरकारनं उचलली असावीत असं मला वाटतं. बाकी जो सुरक्षिततेचा प्रश्न आहे तो खूप छोटा आहे. एवढे मोठे तिथे राजनेता येतात आहेत तर तिथे सिक्युरिटी ही व्यवस्थित अरेंज झालेली असेल. मोदींना मारण्याचा हा प्रयत्न झालेला होता, ही जी न्यूज पुढे येते त्याच्यात सुद्धा आपल्या रॉने जो त्यांना असॅसिनेशन करण्यासाठी येणार होता त्याला ढाक्यामध्ये त्याचा कार्यक्रम व्यवस्थित वाजवला. त्यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न हा मला तसा वाटत नाही. मोदींनी दिलेलं कारण ते पण वेगळं होतं की आमच्या इकडे दिवाळी आणि पोस्ट दिवाळी सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे मी काही येऊ शकत नाही, हे मोदींनी कारण दिलेलं होतं. मात्र modi तिथे व्हर्च्युअली पोहोचलेले होते. मित्रांनो बघा, आता आसियानचा भारताशी संबंध, भारत हा तिथं डायलॉग पार्टनर आहे, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. हा भारत त्यांना शाश्वत विकास, स्वच्छ ऊर्जा, समावेशक वाढ यामध्ये भारत त्यांना मदत करू शकतोय, कारण भारत हा सध्या ह्याच सगळ्या गोष्टींवरती काम करतोय. अकराव्या पंचवार्षिक योजनेपासून आपण सर्वसमावेशक वाढ ही तर म्हणजे हातीच घेतलेली आहे.
भारताला या भागीदारीत या भागातील गुंतवणूक, व्यापार, प्रादेशिक संपर्क, कनेक्टिव्हिटी वाढवण्याचे नवे संधी आता इथं उपलब्ध होणार आहेत. रेअर अर्थ मिनरलसाठी भारत आता आसियान बरोबर जे सहकार्य आहे ते वाढवू शकतोय. भारताने याच्यात खूप चांगलं काम केलेलं आहे. याच्यात काही आव्हान आहे. पहिलं आव्हान म्हणजे सदस्य देशांमधील विकासाची पातळी वेगवेगळी असल्यानं जे न्यू अँड रिन्युएबल एनर्जी आहे त्याची उद्दिष्ट गाठणं हे कठीण आहे. उदाहरणार्थ काही देश त्याच्यातले खूप श्रीमंत आहेत, काही देश मात्र खूप गरीब आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल तर न्यू आणि रिन्युएबल एनर्जीमध्ये काम करणं हे जरा थोडं आपण असं म्हणूयात की पैशांच्या बाबतीत महागच आहे. सोलार पॅनल्स हे स्वस्त नाही आहेत, ते महागाचे आहेत खूप, त्यांचं मेंटेनन्स सुद्धा, बॅटरी सुद्धा, तर त्याच्यामुळे हे सगळ्यांनाच परवडतील असं नाही आहे. दुसरं, दक्षिण चीन समुद्रामध्ये खूप जास्त तणाव आहे, त्या स्पेशली चायना. बऱ्याच राष्ट्रांचं चायनाबरोबर वाजलेलं आहे, त्यांचे काही संबंध व्यवस्थित चायनाबरोबर नाहीत. जागतिक आर्थिक तणाव सुद्धा आहे, टॅरिफ युद्ध चाललेलं आहे, बाकी प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी होतील का हा प्रश्न आहे. मग आता हे सगळं का महत्वाचं, तिमोर समाविष्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे तिथे त्यांचा आता भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीनं आसियानला जरा अजून बळ मिळणार आहे. नव्या ऊर्जा आराखड्यामुळे हवामान बदलाच्या प्रयत्नांना सुद्धा आता गती मिळणार आहे. थायलंड कंबोडिया युद्धविराम झाला, त्याच्यामुळे सुद्धा चांगलं आहे. तुम्ही बघितलं असेल तर काल इंडियन मार्केट्समध्ये बूम होते, इंडियन मार्केट व्यवस्थित वाढलेले होते. भारतासाठी ही संधी आहे दक्षिण पूर्व आशियातील म्हणजे साऊथ ईस्ट एशियामधले राजकीय आणि आर्थिक सहभाग आपण इथे वाढवू शकतो आहोत. तर हे सगळं इथे झालेलं होतं. आपल्या पी डब्ल्यू वरती ज्या आपल्या विविध बॅचेस आहेत त्यांच्यावरती जी दिवाळीचा आपल्या इथे डिस्काउंट चाललेला होता त्याचा उद्या लास्ट दिवस असेल, त्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी नक्की त्याचा फायदा घ्या. आणि याच्यात मोठे मोठे डिस्काउंट्स आहेत बघा. जर तुम्ही राज्यसेवेचा अभ्यास करत असाल तर ही सर्व सक्षम बॅच इम्पॉर्टंट आहे. सत्तावीस म्हणजे कालपासून ही बॅच चालू झालेली आहे. आणि जर तुम्ही कंबाईनचा अभ्यास करत असाल तर संग्राम नावाची ही बॅच आहे, हिच्यात तुम्ही सबस्क्राईब करू शकता आहात आणि दोन हजार सव्वीस साठी या बॅचमध्ये तुमचं जे प्रिपरेशन आहे अगदी व्यवस्थित होऊ शकतंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी थांबतोय, धन्यवाद.